Welcome to mini vlog. आज बघा एवढं जोराचं वारं सुटलं असं वाटतंय आखाड महिना आताच चालू झालाय, आषाढ. <laughs> बघा, वारं सुटलं की सगळेजण म्हणतात आखाडातलं वारं चालू चालू झालं, तर आता असंच वारं सुटले. आणि इकडं आलो होतो, एवढी लिंब पडलेत ना, असं अक्षरशः सर्वांनी झालं लिंबूच्या झाडाखाली. तर ते गोळा करायला म्हणून आलतो, आत्ती माझी वाट बघत होत्या. इथलंच आपलं एक डाळिंब काढलंय, सोलायचं चालू आहे, खायचं कॉन्सन्ट्रेशन. <laughs> आणि इथं सगळी आंब्याची रोपं पडली ती, तर आता ती अगोदर मी उचलून ठेवते, साईडची मोठी सगळी पडली ती ना.
लाल लाल डाळिंब होतात कुठं काय.
<laughs> दर या छान असं डाळिंब सोललेलं खायला, आयतं आयतं खायला मजा येते जास्त. सगळी रोप पडलेत अलीकडची, पलीकडची सगळी बांधून ठेवली ती, मी बांधली नसल्यामुळे पडले ती. हवाच इतकी जोरात चालू आहे की काय विचारूच नका, असं वाटतं आम्हाला आम्ही सुद्धा उडून जाईल माणसं. <laughs> नाही बाबा नुसता चला अगोदर ठेवते, नाही तर ह्यांनी बघितलं ह्यांना टेन्शन येईल रोपं पडली ती म्हणून. आहे की नाही आत्ती?
पडायला लागले या. मला वाटतं आडूसा काय तर ठेवावं, आडूसा. हा ठेवू तवर.
लाईन करण्यापेक्षा बांधलं नाही त्याच्यामुळे तर पडले सगळे. मी म्हणलं लाईनमध्ये ठेवली तर अजून वाऱ्यानं पडतेली म्हणून आता जवळजवळ सगळी ठेवली ती. म्हणलं ह्यांनी येईपर्यंत मळ्यातनं तोपर्यंत राहतील व्यवस्थित. या आत्ती इकडची रोपं पलीकडची बांधलेली आहे ती सगळी बांधून ठेवलं, त्यामुळे ती काय पडत नाहीत, पण ही पडते ती ना. काही दिसत झाले, वारं एवढं सुटलंय, कॅमेरा सुद्धा हलतोय पूर्ण.
सर्वांचा.
हे बघा, मी म्हणलं होतं ना लिंबूच्या खाली सारवान झालंय सगळं, किती लिंबू पडले, झाडाची पण पिवळी जरद झालेत सगळे, खाली पलीकड. आत्ती गोळा करायला लागले तर इकडच्या आतली काढते मी. किती मोठी आहे ती ना, झाडाला सुद्धा इथे छान छान छोटी पण आहे ती, एकदम छोटी छोटी पण आहे ती.
टप पण पिवळा, लिंबू पण पिवळी झाली. हे बघा, एवढा पूर्ण टब भरून निघाले ते लिंबू, लहान मोठी साईज सगळीच आहे. आता घरी नेऊन जरा स्वच्छ धुवून मग वापरायची. एवढ्या लिंबूचा आत्ती करायचं काय, <laughs> उन्हाळा पण नाही लोणचं घालायला. <laughs> इकडे बघा आंब्याचं सर्वांना हे काय ते जांभळीचं पूर्ण सर्वांना झालंय, पण आता काय खाण्यायोग्य जांभळ राहिलेले नाही पावसामुळे. आता आळ्या वगैरे झाल्यात त्याच्यामध्ये, बघून बघून खायला लागल. आत्ती काढून घेऊन आले जांभळं तवर, पण मला वाटलं पूर्णच खराब निघतील, पण नाही, चांगले निघाले. बघून बघून तर म्हटलं खाऊया, नाहीतरी आळ्या वगैरे निघायच्या. <laughs> बघ मागं मशीन कशी चालू झाली. <laughs>
भूक लागली.
भूक लागली, चला की बघ.
म्हणून तर मग डाळिंब काढलं होतं.
अच्छा, हो हो,
तुम्हाला आम्ही खाल्लेलं बघून तोंडाला पाणी सुटल,
चला मग. <laughs>
आम्ही जाऊन खातोय.
मग काय सुटलेलं पाणी गिळून घ्या म्हणायचं नाही, चुंकून द्या, <laughs> ऑप्शन नाही या गोष्टीला. <laughs> हा बरं चला, कसा वाटला मग तुम्हाला आजचा आपला छोटासा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.
Bye bye.
आत्ती जांभळा खाण्यात इतक्या बिजी आहे, आत्तीच्या लक्षात नाही आता बाय करायचं आहे म्हणून. <laughs> तर चला बाय. चला, आत्तींना लई भूक लागली, आम्ही दोघी जण जाऊ आता मस्त जेवण करतो. बाय.